एकुलती एक नोकरी करणारी. त्याने आजवर आठ मुलींना नकार दिला होता. आज त्याला पहिला नकार मिळाला. अर्जुनमध्ये खरं तर नकार देण्यासारखं काहीच नव्हतं. रुबाबदार व्यक्तिमत्व, इंजिनियर आणि एम बी ए करून लठ्ठ पगाराची नोकरी. आईवडिलांचा एकुलता एक, तीन बेडरूमचं घर. पण सायलीने त्याला नकार कळवला. अर्जुनचे आईवडील टेन्शनमध्ये आले. त्यांनी यापुढील स्थळ न नाकारता सरळ होकार देऊन मोकळं व्हावं असं सांगू लागले. वरून त्यांची अट होती सुंदर, मनमिळाऊ, शिकलेली, याबरोबर नोकरी करणारी एकुलती एक. अशा कॉम्बिनेशनच्या मुली मुळातच कमी मिळतात. त्याही हा रिजेक्ट करत असे. रिजेक्शन आईवडील टेन्शनमध्ये होते, पण अर्जुन मात्र एका वेगळ्याच विचारात होता. दुसऱ्या दिवशी अर्जुन ऑफिसात सायलीचा बायोडेटा वाचत होता. त्यात तिच्या ऑफिसचे नाव होते. त्याने गुगलवरून पत्ता शोधला आणि लंचमध्ये तो तिच्या ऑफिसात धडकला. त्याला बघून सायलीला आश्चर्य वाटलं. अर्जुन म्हणाला, हाय. सायली, हाय. तुम्ही इथे? अर्जुन, हो. जरा बोलायचं आहे. सायली, काल माझ्या बाबांनी फोन केला ना? अर्जुन, हो, म्हणूनच बोलायचं आहे. आज हाफ डे घेऊ शकशील का? तू म्हणशील तिथे जाऊ आणि बोलू. सायली, पण. अर्जुन, विश्वास ठेव, ही आपली शेवटची भेट असेल. यानंतर मी तुला कधीही कॉन्टॅक्ट करणार नाही. सायलीने क्षणभर विचार केला आणि ऑफिसात कळून दोघे निघाले. तिच्या ऑफिसच्या इमारतीत असलेल्या एका कॉफी शॉपमध्ये दोघे पोचले. एक ऑर्डर देऊन दोघे शांत बसून होते. आपल्यासमोर आपण नकार दिलेला मुलगा बसला आहे या जाणीवेने सायलीला खूप ऑकवर्ड वाटत होते. अर्जुन, तू इथे किती वर्ष नोकरी करतेस? सायली, पाच वर्ष होतील पुढच्या महिन्यात. माझी सी ए केल्यावरची ही पहिलीच नोकरी. Arjun, consulting M N C म्हणजे पगार उत्तम असेल. सायली ह्या अनपेक्षित प्रश्नाने बघतच राहिली. अर्जुन, मला माहीत आहे पगार छानच असेल. असो, लग्नानंतर पण नोकरी करणार? सायली, हो. अर्जुन, नवऱ्याने नको करू सांगितलं तरी? सायली, तर मी नवऱ्याला सोडीन. अर्जुन, इंटरेस्टिंग. बरं, एका प्रश्नाचं उत्तर देशील का? सायली, काय? अर्जुन, मला रिजेक्ट का केलंस? I mean माझा इगो हर्ट झाला. सायली, कारण बघण्याच्या कार्यक्रमात तुम्ही इन्सिस्ट केलेल्या अपेक्षा. अर्जुन, कोणती?
सायली, तुम्हाला मुलगी नोकरी करणारी हवी आणि लग्नानंतर नोकरी सोडावी असे तुम्ही म्हणालात. अर्जुन, हो, कारण गरजच नाही आम्हाला तुझ्या नोकरीची. सायली, माझ्या नोकरीची गरज आहे माझ्या आईबाबांना. अर्जुन, माझ्या घरची परिस्थिती तुम्हाला माहीत आहे. माझ्या बाबांकडे खरंच पैसे नव्हते आणि नाही आहेत. जे काय होते ते त्यांनी माझ्या लग्नासाठी साठवून ठेवले आहेत. ते त्यांनी माझ्या लग्नासाठी साठवून ठेवले आहेत. ते देखील इतके कमी आहेत की त्याच्या व्याजात ह्या दोघांचा महिन्याचा खर्चही निघणार नाही. बाबांनी मला दोन गोष्टी मात्र आवर्जून दिल्या. एक म्हणजे चांगले संस्कार आणि दुसरं म्हणजे शिक्षण. अर्जुन, ओके, मग? सायली, मी आईबाबांची एकुलती एक. त्यांनी माझ्या लग्नासाठी साठवून ठेवले आहेत ते देखील इतके कमी आहेत की त्याच्या व्याजात ह्या दोघांचा महिन्याचा खर्चही निघणार नाही. बाबांनी मला दोन गोष्टी मात्र आवर्जून दिल्या. एक म्हणजे चांगले संस्कार आणि दुसरे म्हणजे शिक्षण. अर्जुन, ओके, मग? सायली, मी आईबाबांची एकुलती एक मुलगी आहे. आज चांगली नोकरी करत आहे. चांगला पगार आहे. आता कुठे आम्हाला पैसा दिसू लागलाय. माझ्या बाबांना परदेशाबद्दल कुतूहल आहे. ते पेपरात आणि पुस्तकात विविध देशांची माहिती वाचत असतात. त्यांना वाचनाचा छंद आहे. पुढे त्याचे वयानुसार येऊ शकणारं आजारपण, औषधं असू शकतील. अर्जुन, बरं मग कम टू the point. मला नकार का याच्याशी माझा काय संबंध? सायली, तुमच्या ह्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुमच्या माझ्या आईवडिलांशी संबंध नाही. ती तुमची जबाबदारी नाही. आपलं लग्न झालं की मी तुमची, मग माझाही काही संबंध नसेल त्यांच्या जबाबदारीशी असा अर्थ आहे. अर्जुन, अर्थात. सायली, मला तेच मान्य नाही आहे. मला आईबाबांना परदेशात टूरला पाठवायचं आहे. चांगल्या हॉटेल्समध्ये जेवायला घालायचं आहे. घरात सर्व सुखसुविधा द्यायच्या आहेत. त्यांच्या म्हातारपणाची आर्थिक जबाबदारी घ्यायची आहे. नोकरी करणारी एकुलती एक ही महत्त्वाची अट असणाऱ्या माणसाशी लग्न करून मी हे सर्व करू शकणार नाही हे माहीत असल्याने मी नकार दिला इतकंच. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. प्रॉब्लेम माझा आहे, तुमचा नाही. अर्जुन, रमा म्हणजे सुधीर आणि रजनीबाई जाधवांची एकुलती एक मुलगी. बी ए शिकलेली आणि सरकारी नोकरीत. सुधीर जाधव हे खाजगीत नोकरी करायचे, आता रिटायर झाले होते. परिस्थिती यथातथा. रमाचं लग्न झालं, ती संसारात रमली. लाडक्या मुलीबरोबर तिच्या पगाराचा घराला असलेला आधार एका दिवसात परका झाला.
वर्ष सरत गेली. सुधीर भाऊ आणि रजनीबाई आयुष्यातील मूलभूत सुखाने वंचित असं आयुष्य जगत लेकीचा सुखी संसार बघून आनंद मानत होते. रमाने पंचेचाळीस वर्षाची असताना व्ही आर सी घेतली व्ही आर एस घेतली. भरपूर पैसे हाती आले. त्या पैशात थोडी भर टाकून त्यांनी त्यांच्याच इमारतीत अजून एक मोठी जागा घेतली. सुधीर भाऊ आणि रजनीबाई मात्र दहा बाय दहाच्या खोलीत आयुष्य कंठत होते. तिथेच यथावकाश वर्षभराच्या अंतराने दोघेही संपले. सायली, बघा हे असंच होतं. माझ्या आईबाबांच्या बाबतीत हे होऊ नये. अर्जुन, सायली, माझ्या आईचं नाव रमा आहे आणि मी सांगितलेली गोष्ट माझ्या सख्या आजी आजोबांची आहे. मला मोठं झाल्यावर त्यांची अगतिकता लक्षात आली, पण खूप उशीर झाला होता. चूक माझ्या आईची देखील नाही. तेव्हा बाबांची परिस्थिती पण अशी होती की काही वर्ष आईच्या पगारावर घर चालू होतं. मग बिझनेस जोरात सुरू झाला आणि दिवस बदलले. पण आजी आजोबांची हालाकी तोवर सवय होऊन गेली होती. कोणालाच त्याचं वाईट वाटत नसे आणि कोणालाही ते खटकत नसे. सायली, हम्म. अर्जुन, आजी आजोबा गेल्यावर मी ठरवले की एका अशा मुलीशी लग्न करायचं जी एकुलती एक असेल आणि नोकरी करणारी असेल. तिने लग्नानंतर नोकरी केलीच पाहिजे आणि कमावलेले सगळे पैसे लग्नाआधी जशी वापरायची किंवा खर्च करायची तिथेच त्याच पद्धतीने खर्च करेल. माझ्या आजी आजोबासारख्या हजारो एकुलत्या एका मुलीच्या आईवडिलांपैकी एका आईवडिलांना तरी मी माझे आजी आजोबा होण्यापासून थांबवायचा प्रयत्न करेन. सायली, होतं काय माहिती आहे का, लग्न केल्यावर एकतर सासरी गरज नाही म्हणून अनेक मुली उत्तम करिअर असलेली नोकरी सोडून देतात किंवा नोकरी करत राहून सासरला हातभार लावायला सुरुवात करतात. पण दोन्ही बाबतीत एकुलत्या एका मुलीचे आईवडील, ज्यांना उतारवयात त्या मुलीची नोकरी हा म्हातारपणाचा आर्थिक आधार असू शकतो, त्यांचा कोणीच विचार करत नाही. म्हणून माझी ती अट होती. तू मला रिजेक्ट केल्यावर मला खूप आनंद झाला आणि आज तुझ्याकडून मला अपेक्षित असलेले कारण ऐकून खूपच आनंद झाला. आजवर देखणा, श्रीमंत, वेल सेटल्ड अर्जुन दिसल्यावर, आपलं उज्ज्वल भविष्य दिसल्यावर माझ्या सर्व अटी मान्य करून आपल्या आईवडिलांचा फार विचार न करणाऱ्या मुली मी नाकारल्या आहेत. सो माझी ऑफर अशी आहे की माझ्याशी लग्न केल्यावर तू नोकरी करत राहशील. तुझे आणि तुझ्या आईवडिलांचे बँकेत जॉईंट अकाउंट असेल. तू तुझे जे प्लॅन आहेत ते पूर्ण करशील. तुझ्या आईवडिलांचा आर्थिक भार तू पेलशील. मी म्हणालो तसा त्यांच्याशी माझा संबंध नसेल. फक्त कधी तुला भार सोसला नाही तर पाठीशी हात माझा कायम असेल.
आता सांग, मी रिजेक्ट की सिलेक्ट? डोळ्यातून अश्रू वाहत असलेली सायली त्या प्रश्नाने लाजली. सुधीर भाऊ आणि रजनी पूर्वेला क्षितिजावर उगवलेल्या दोन ताऱ्यांच्या मागून डोळ्यातील अश्रू पुसत होते. दोघांनाही मनापासून त्यांनी आशीर्वाद दिला. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.